नमस्कार मित्रांनो, मी rutikkamble स्पर्धा विश्व या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघा जी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जी आरोग्य विभाग पुणे महानगरपालिका येथे जी कंत्राटी पदभरतीची जाहिरात निघालेली आहे, त्यामध्ये कोणती कोणती पदे आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहे, वेतनमान किती असणार आहे आणि तिथे अप्लाय कसा करायचा याची संपूर्ण डिटेल माहिती आपण येथे बघणार आहोत. तसेच बघा जी सांगली NHM तसेच मालेगाव जी महानगरपालिका आहे तेथे सुद्धा ही भरती सेम पोस्ट आहे, सर्वांना सेम आहे. आपण फक्त या ह्याच्यामध्ये जी शैक्षणिक पात्रता आणि वेतनमान बघणार आहोत ते सर्व महानगरपालिका म्हणजे बघा पुढे जी सांगली NHM अंतर्गत जी भरती होणार आहे, तसेच मालेगाव महानगरपालिका येथे सुद्धा ही त्यांची शैक्षणिक पात्रता ही सेम असणार आहे. या संपूर्ण ज्या PDF आहेत त्यांच्या जी संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम ग्रुप आहे तेथे अपलोड केलेलं आहे, तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि ह्या संपूर्ण PDF तुम्हाला तिथे भेटून जातील. ठीक आहे, तर आपण डिटेलमध्ये बघूया. ही जी बघा कंत्राटी पदभरती असणार आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवर ही पदे भरली जाणार आहे. कशाबद्दल बघा, राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणजे NHM अंतर्गत ही पदे भरण्यात येणार आहेत. तर बघा, आरोग्य खाते पुणे महानगरपालिका यांच्या नियंत्रणाखाली राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान मधील 15व्या वित्त आयोगांतर्गत नव्याने मंजूर असलेल्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये खालील कंत्राटी रिक्त पदे संवगणीय भरावायची आहेत. बघा, तुमची जे आरोग्यवर्धिनी केंद्र असतील तिथे पोस्टिंग होणार आहे, त्यासाठी कोणते कोणते पद आहेत ते आपण बघूया. पहिले सुरुवातीला बघा, वैद्यकीय अधिकारी म्हणजे MO medical officer, पुढचा आहे स्टाफ नर्स आणि यापुढे बघा बहुउद्देशीय आरोग्य सेवक म्हणजे MPW. आता याच्यामध्ये ही तीन पदं आहेत ती इथे भरली जाणार आहेत. यामध्ये बघा ते एकत्रित मानधन असणार आहे. वैद्यकीय अधिकारी हे पोस्ट बद्दल आपण बघूया, त्यांना 60,000 रुपये प्रति महिना मानधन असणार आहे. शैक्षणिक अर्हता काय आहे तर बघा MBBS. ठीक आहे, तुम्ही MBBS असणं आवश्यक आहे, तर वैद्यकीय अधिकारी इथे यासाठी इथे तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी कमाल वयोमर्यादा किती, 70 वर्षापर्यंत व वय वर्ष 60 नंतरच्या उमेदवारासाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्राचे छायांकित प्रत येथे तोडली गेली पाहिजे. आता यासाठी बघा टोटल सर्व कास्ट मिळून टोटल एकूण 120 जागा येथे भरण्यात येणार आहेत. कशासाठी तर वैद्यकीय अधिकारी या पोस्टसाठी. यापुढे स्टाफ नर्स, त्यासाठी बघा तुम्हाला वेतन यासाठी प्रति महिना जे 20,000 रुपये एवढं वेतनमान असणार आहे स्टाफ नर्स या पदासाठी. त्यासाठी बघा GNM किंवा BSc nursing आणि तुमचा MNC council कडील नोंदणी अनिवार्य इथे आवश्यक आहे. बघा तुमचं GNM किंवा BSc nursing झालेलं असेल तर तुम्ही इथे या पदासाठी अप्लाय करू शकता.
यासाठी वयोमर्यादा बघा, शासकीय अधिकारी असल्यास 65 वर्षापर्यंत, तसेच वय वर्ष 60 नंतरच्या उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करणे आवश्यक राहील. ठीक आहे, आता सर्व कास्टसाठी मिळून टोटल 124 जागा येथे भरण्यात येणार आहेत. आता यापुढे शेवटचं पद आहे ते म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य सेवक. ठीक आहे, MPW आरोग्य सेवक, यासाठी तुम्हाला 18,000 रुपये प्रति महिना वेतन असणार आहे. त्यासाठी पात्रता काय आहे तर बघा, 12 पास इन सायन्स म्हणजे 12वी सायन्स मधून पास असणं आवश्यक आहे. सोबतच plus paramedical basic training course और किंवा sanitary inspector course from government institute. ठीक आहे, तसेच गव्हर्नमेंट एज्युकेशन ह्या प्रकारचा एकदा कोणता जर तुमचा कोर्स झाला असेल कोणता तर 12वी पास सायन्स मधून, तसेच पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स ते सुद्धा कोणते बघा गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट मधून, आणि किंवा त्या म्हणजे त्या टाईप मधला जर तुमचा एखादा कोर्स झाला असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ठीक आहे, यासाठी सुद्धा वयोमर्यादा सेम आहे, शासकीय अधिकारी असल्यास 65 पर्यंत आणि जर तुमचं वय 60 वर्षाच्या नंतर असेल, 60 वर्षापेक्षा जास्त असेल तर उमेदवारांसाठी जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या प्रमाणपत्र असल्याचे तुम्हाला प्रमाणपत्र इथे देण्यात येणार आहे. बघा, टोटल सर्व कास्टसाठी जागा आहेत, टोटल मिळून किती तर 120 जागा इथे भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, आता एक बघा डिटेल मध्ये कोणत्या कास्टसाठी किती आहेत, वैद्यकीय अधिकाऱ्यासाठी तसेच स्टाफ नर्स यांच्यासाठी प्रत्येक जे पद आहे त्या पदासाठी प्रत्येक कास्टसाठी किती जागा आहेत त्या इथे देण्यात येणार आहे. बघा, इथे आरोग्य सेवक म्हणजे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक जो पोस्ट आहे MPW ची, त्यासाठी सुद्धा इथे डिटेल मध्ये दिलेले आहेत 120 पदे, SC 15, ST 9, VJA 4 पदे, NTB 2 पदे, NTC 4 पदे, NTD 1 पद, SBC 2 पदे, OBC साठी 24, EWS 11, open 48, total मिळून 120 पदे येथे भरण्यात येणार आहे. ठीक आहे, आता बाकी इतर जे आरक्षण असतो प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अनाथ वगैरे यांच्यासाठी इथे डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. आता अटी व शर्ती, तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे तर बघा, इच्छुक उमेदवारांनी 2/1/2024 ते 16/1/2024 पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. बघा, 2 तारखेपासून अर्जाला सुरुवात झालेली आहे, ते 16/1/2024 पर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. अर्जासोबत जी काही माहिती आहे, तुमचे जे सर्टिफिकेट डॉक्युमेंट आहेत त्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. आता इथे बघा, सोबतच तुम्हाला अर्जासोबत खुल्या म्हणजे ओपन मधून असाल तर तुमचं बघा उमेदवारासाठी 300 रुपये आणि मागास प्रवर्गाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 200 रुपये ही इथे फीज असणार आहे. ती फीज कशी तुम्हाला ऑनलाईन पेड नाही करायची आहे, तर बघा जर तुम्ही ओपन मधून असाल तर 300 रुपये आणि मागास प्रवर्गाच्या उमेदवारासाठी 200 रुपये हे तुम्हाला डिमांड ड्राफ्ट, ठीक आहे, Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation यांच्या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे आणि ते तुम्ही पोस्टाने किंवा स्वतः जाऊन बघा, स्वतः जाऊन राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय सर्वे नंबर 770 और 3 बाकरे आणि गल्ली नंबर 7 कॉस्मॉस बँक समोर भांडारकर रोड पुणे 411005 येथे त्याला आपल्याला सादर करायचं. तिथे तुम्ही पोस्टाने सुद्धा पाठवू शकता किंवा तिथे जाऊन स्वतः जाऊन सुद्धा तिथे डिमांड ड्राफ्ट हा देऊ शकता आणि अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. आता यासाठी बघा माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ असणार आहे. ठीक आहे. आता बाकी इतर जे अर्ज कशा प्रकारे भरायचा त्याची डिटेल माहिती इथे दिलेली आहे, ते तुम्ही डिटेल मध्ये वाचून घ्या. आता हे बघा इथे तुमची कोणतीही एक्झाम होणार नाहीये किंवा तुमचा कोणताही इंटरव्ह्यू होणार नाही. तुमचे जे बघा 12वी आता इथे आहेत ते तुमचे कोर्स झाले तुमच्या शिक्षणावर इथे आधारित इथे तुम्हाला गुण दिले जाणार आहेत. बघा पदासाठी जे आवश्यक क्वालिफाईंग मधील अंतिम म्हणजे अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे, ठीक आहे, तर इथे कशा प्रकारे जे मार्क दिले जातील म्हणजे मिळालेल्या एकूण गुणांच्या टक्केवारीच्या 50% प्रमाणे प्रपोजिशन काढून इथे तुम्हाला त्यासाठी टोटल एकूण बघा जास्तीत जास्त 50 गुण असणार आहेत. ठीक आहे. पण बाकी जर तुमचं जास्त हे असेल अधिकतम गुण कशासाठी असेल तर बघा म्हणजे जास्त 20 मार्क हे तुम्हाला याच्यासाठी असणार आहेत. जर तुमची जो पद आहे त्याच्यापेक्षा जास्त क्वालिफिकेशन असेल तर, आणि पदाशी संबंधित जर तुमचा अनुभव असेल त्या पदाचा वर कामाचा तुमचा अनुभव असेल तर प्रत्येक वर्षासाठी 6 गुण देण्यात येणार आहेत. असे तुम्हाला एकूण मॅक्सिमम 30 गुण म्हणजे 50, 20 आणि 30 म्हणून टोटल 100 गुण याप्रमाणे तुमची लिस्ट ही लागणार आहे. आता बाकी जे इतर सूचना असतात त्या सूचना इथे देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे. आता जी महत्वाची माहिती आपण बघितलेली आहे ही संपूर्ण PDF आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही डिटेल मध्ये वाचू शकता. तसेच बघा जी सांगली जिल्ह्याची जाहिरात आहे ती पण यामध्ये सुद्धा सेम आहे, फक्त याच्यामध्ये 2 ते 3 पोस्ट आहेत त्या एक्स्ट्रा आहेत. याची सुद्धा PDF आपण जे आपलं Telegram channel आहे त्यावर अपलोड केलेली आहे. तसेच जी मालेगाव महानगरपालिका आहे, ठीक आहे, त्यांची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये सुद्धा जी सर्व जी पोस्ट माहिती आहे ती संपूर्ण PDF त्यांच्या तिन्ही PDF आपल्या Telegram चॅनलवर भेटून जातील. तर Telegram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करून संपूर्ण PDF पाहू शकता. मित्रांनो अशाच गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेट आणि फ्री व्हिडिओ लेक्चरसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.